पुढचं अक्षर काढायचं आहे एम, तर त्यासाठी आपण काय करायचं, पहिल्यांदा आपण 3 चेन घेतल्या इथं आणि त्याच्यानंतर आपण पहिले 3 डबल crochet म्हणजे 3 चेनचा एक आणि नंतरचा 2 असे 3 झाले. तर धागा चेंज करायचा. आता आपण हे पहा इथं जसं आपण केलंय तसं 2 लाईन करून घ्यायच्या. 16 डबल crochet च्या 2 लाईन आपण करून घ्यायचे. तर पहिल्यांदा आपण एक लाईन करून घेऊया, 16 डबल crochet घालून घेऊया गुलाबी धाग्यात. आता आपण काय करायचं आहे, हे 16 डबल crochet पुन्हा 3 चॉकलेटी कलरचे आपले नेहमीप्रमाणचे हे, आणि त्यानंतर पुन्हा आपण 3 चेन घेऊन बाजू पलटून 3 डबल crochet पहिले आपण हे घालणार, पुन्हा सेम असंच आपण गुलाबी कलरचे 16 डबल crochet घालणार आणि पुन्हा 3 चेन 3 डबल crochet आपण चॉकलेटी कलरचे, या 2 लाईन आपण करून घेऊया 16 डबल crochet चे. अशा पद्धतीने आपण या 2 लाईन करून घेतल्या आहेत. आता आपण काय करायचं आहे, इथं आपल्या आपण 3 पहिले डबल crochet करून घेतले आहेत, इथं पलटून 3 चेन घेऊन पुढचे 2 असे एकूण 3 झालेले आहेत. आता आपण याच्या पुढचे 12 डबल crochet आपण चॉकलेटी धाग्यान करून घ्यायचे, म्हणजे एकूण आपले 15 होणार. 3 चेनचे इथले पकडून 15 डबल crochet होणार. हे आपण 15 डबल crochet करून घेऊया. हे आपले 15 डबल crochet झालेले आहेत. हे पहा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 झाले आहेत. आता आपण इथं धागा चेंज करायचा आहे आणि इथं आपण 4 डबल crochet आपले गुलाबी धाग्यान करून घ्यायचे. 1 2 3 आणि 4. आता आपलं नेहमीप्रमाणे वरचे 3 डबल crochet आपण चॉकलेटी धाग्यान करून घ्यायचे. 1 2 आणि 3. पुन्हा इथं आपण 3 चेन घेऊन आता बाजू पलटून घेऊया आणि पहिले 3 डबल crochet करून घेऊया. 3 डबल crochet करून घेतले. आता आपण पुढचे 2 करायचे, म्हणजे एकूण 5 डबल crochet आपण करून घ्यायचे चॉकलेटी कलरनं.
त्यानंतर इथं आपण धागा चेंज करायचा आहे. बघा 1 2 3 4 5. पुन्हा आपण धागा इथं चेंज करायचा. आता पुढचे 4 डबल crochet आपण म्हणजे हे बघा हे आपले 4 मगाशी घातले, त्याच्यात 2 आपण चॉकलेटी कलरने केले वरती, इथं उरल्या 2 वर आपण पुन्हा गुलाबी कलरचा एक, त्याच्या पुढचा कलर धाग्यावर एक आणि त्याच्यानंतर पुढे 2 आपण असे एकूण 4 गुलाबी धाग्यात करून घ्यायचे. आणि धागा चेंज करायचा आपण. आता पूर्ण आपण संपूर्ण सगळे शेवटपर्यंत चॉकलेटीमध्ये करून घेऊया. चॉकलेटी कलरमध्ये करून घ्यायचे. हे पूर्ण आपण करून घेऊ. 3 चेन घेऊन बाजू पलटून घेऊया. 3 चेन घेतल्यात आपण आणि पुढे आता आपण डबल crochet घालून घ्यायचे. एकूण 3 चेनचा पकडून एकूण 15 डबल crochet आपण करून घेऊया. हे बघा, असे आपण 15 डबल crochet चॉकलेटी कलरमध्ये करून घेऊया. 15 डबल crochet करून घेतले. आता आपण इथं धागा चेंज करायचा आहे आणि 4 डबल crochet आपण करून घ्यायचे आहेत गुलाबी कलरनं. 1 2 3 आणि 4. पुढचे 3 डबल crochet आपण चॉकलेटी कलर करणार, त्यामुळे धागा चेंज करायचा इथं. आणि पुढचे 3 डबल crochet आपण चॉकलेटी कलरनं करून घेऊया. 2 3. पुन्हा 3 चेन आपण घेऊन बाजू पलटून घ्यायचे. आता आपण बाजू पलटून घेतले आणि पहिले आपण हे 3 डबल crochet करून घेतले. आता आपण काय करायचं, सेम ह्या 2 लाईन करून घ्यायचे आहेत. 16 16 डबल क्रोशेटच्या 2 लाईन करून घ्यायचे आहेत. म्हणजे पहिल्यांदा 16 डबल क्रोशेटची एक लाईन करून घ्यायची, पुन्हा 3 डबल crochet चॉकलेटी कलरचे, पुन्हा पलटून आपण 3 चेन आणि 2 डबल crochet म्हणजे एकूण 3 डबल crochet चॉकलेटीचे, पुन्हा 16 आपण गुलाबी कलरचे सेम असंच, पुन्हा 3 चॉकलेटी, असे आपण ह्या 2 लाईन करून घेऊया. अशा रीतीने आपण या 2 लाईन पूर्ण करून परत आपण 22 डबल क्रोशेटच्या चॉकलेटी कलरच्या 2 लाईन घेतल्या आहेत. आता ह्याच्यानंतरचं ई आपण सेम असंच बनवायचं आहे जसं आपण इथं बनवलेलं आहे. ह्याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर नक्की भेटेल, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. त्यानंतर आपलं कम हे पूर्ण होईल. त्यानंतर पुन्हा आपण हे बघा इथं आपण 5 लाईन सोडलेल्या आहेत. शेवटी ह्या 5 लाईन सोडायच्या, त्यानंतर हे करायचं आणि पुन्हा आपण ह्या पुढच्या लाईन करून घ्यायच्या. अशा त्यांना आपण ही पट्टी पूर्ण करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा रीतीने आपण ही पूर्ण पट्टी केलेली आहे आणि welcome हे तयार झालं आहे. तुम्ही ह्या साईडला मी जे डॉटचं केलेलं आहे इथं, ते तुम्ही प्लेन ठेवला तरी चालू शकतो तुमच्या आवडीनुसार. तुम्ही पुढं असं प्लेन ठेवला, हे डॉट नाही जरी काढला तरी चालतंय, welcome फक्त केला तरी चालतंय. पुढं तुम्ही स्वस्तिक काढला तरी पण तुमची पट्टी तयार होते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. कलर तुमच्या आवडीनुसार घेऊन तुम्ही बनवू शकता. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.